श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी प्रिय भक्त हो, आपण आपल्या नित्यसेवेमध्ये आपल्या कुलदेवतेची आराधना करत असतो, तिची सेवा करत असतो. आपण आपल्या या सेवेमध्ये देवीचे महात्म्य, देवी स्तोत्र, देवीचे मंत्र यांचे पठण करत असतो किंवा जप करत असतो. त्याचप्रमाणे आपण देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे देखील पाठवाचन करत असतो. परंतु आजच्या या धकाधकीच्या काळामध्ये सर्वांनाच रोजच्या रोज दुर्गा सप्तशतीचे पाठवाचन करणे शक्य नसते. त्यामुळे आपण एखाद्या ठराविक तिथीला मंगळवारी, शुक्रवारी किंवा दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण हे दुर्गा सप्तशतीचे पाठवाचन करत असतो. त्यातूनही आपल्याला जर दुर्गा सप्तशतीचे पाठवाचन करणे शक्य नसेल तर आपण आपल्या नित्यसेवेमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचा समावेश केला तर आपल्याला या दुर्गा सप्तशतीच्या पाठवाचनाचे फल मिळत असते. दुर्गा सप्तशतीमध्ये उल्लेख केलेले हे सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत प्रभावकारी आणि चमत्कारी असे स्तोत्र आहे. असे मानले जाते की ज्या कोणाला कोणत्याही कारणामुळे दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण पाठवाचन करणे शक्य नसेल त्यांनी जर मनोभावे पूर्ण श्रद्धेने सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केले तरी त्यांना संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठवाचनाचे फल मिळत असते. आपल्या आयुष्यात असणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या संकटांचा, रोगराईचा, त्याचप्रमाणे दुःखांचा नाश करण्यासाठी आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये या सिद्धकुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केलेच पाहिजे. वर्षभरात येणाऱ्या तीन नवरात्रींमध्ये जर आपण संकल्पयुक्त या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केले तर आपल्याला त्याचा चमत्कारिक अनुभव नक्कीच येतो. जर आपल्याला सतत पैशांची कमतरता होत असेल, अनावश्यक खर्च होत असतील, हातामध्ये पैसा टिकत नसेल, अशावेळी आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केल्याने चमत्कारिक अनुभव नक्कीच येतात. त्याचप्रमाणे शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण फलदायी असे आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने आपल्याला गंभीर आजारांपासून मुक्तता तर मिळतेच, परंतु त्यावरती होणाऱ्या खर्चापासून देखील आपली मुक्ती होत असते. जर एखाद्या व्यक्तीला नेहमी पैशाची कमतरता असेल आणि त्याला वारंवार कर्ज घ्यावे लागत असेल, अशा वेळीस सिद्धकुंजिका स्तोत्राचे नियमित मनोभावे पठण केले तर आपल्याला कर्जमुक्ती होते. दुर्गा सप्तशतीपैकी हा एक असा पाठ आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचण, समस्या दूर होण्यासाठी मदत होत असते. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नसेल, समस्या आपला पाठ सोडत नसेल, अशा वेळेस या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केल्याने आपल्या या समस्या नक्कीच निवारण होत असतात.
प्रत्यक्ष भगवान शंकर म्हणतात की सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करण्यासाठी देवी कवच, अर्गला, किलक स्तोत्र, रहस्य, सुक्त, ध्यान, न्यास या कशाचीही आवश्यकता नाही. केवळ या स्तोत्राचे पठण केले तरी आपल्याला संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे फल मिळत असते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा या सिद्धकुंजिका स्तोत्राचा संक्षिप्त असा मंत्र आहे. देवीची आराधना उपासना करण्यासाठी मनाची पवित्रता खूप महत्त्वाची असते. त्यामुळेच आपल्याला या स्तोत्राचे पठण करताना जेव्हा आपण संकल्प करून या स्तोत्राचे पठण करतो त्यावेळेला काही गोष्टी ध्यानात ठेवायच्या असतात, त्यांची काळजी घ्यायची असते. आणि त्या म्हणजे ज्याप्रमाणे आपण एखाद्या ग्रंथाचे पारायण करतो त्याचप्रमाणे जेव्हा आपण या स्तोत्राचे संकल्पयुक्त पठण करत असतो तेव्हा आपल्याला इंद्रिय संयम ठेवणे आवश्यक आहे. वाईट भाषा किंवा वाईट कृत्य करू नये. एखाद्याच्या वाईट कामनेसाठी किंवा एखाद्याचे वाईट व्हावे वाईट हेतूने आपण ह्या स्तोत्राचे पठण कधीही करू नये. संकल्पयुक्त ही सेवा करत असताना मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार करू नये. अशा प्रकारे ज्ञान मिळवण्यासाठी, यश कीर्ती वाढवण्यासाठी, संपत्ती मिळवण्यासाठी, घराच्या सुखशांतीसाठी, आरोग्यासाठी, रोजगारासाठी आणि शत्रूपासून मुक्तता मिळवण्यासाठी या अतिप्रभावकारी आणि चमत्कारी अशा सिद्धकुंजिका स्तोत्राचे आपल्या नियमित सेवेमध्ये समावेश करा. त्याचा चमत्कारिक असा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.